नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण नवजात बाळाची पावसाळ्यात कशी काळजी घ्यावी याबद्दल माहिती पाहूया. नवजात बाळाला कुठल्याही ऋतुबदलासोबत होणारे त्रास होण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. पावसाळ्यात लहान मुलांना होणारे त्रासही त्या तुलनेत जास्त असतात. त्यामुळे लहान मुलांना पावसाळ्यात कोणतेही त्रास होऊ नये आणि बाळाचा पावसाळा हा ऋतूही सुखकर आणि सुलभ जावा यासाठी काय काळजी घ्यायला हवी याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. Sujan Sangopan या चॅनलवर असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. नवजात बाळाला ऋतुबदलासोबत होणारे कोणतेही त्रास जास्त प्रमाणात दिसून येतात. हिवाळा आणि उन्हाळ्याप्रमाणेच पावसाळ्यातही बाळाला ऋतुबदलाचे त्रास होण्याची शक्यता खूप जास्त असते. नवजात बाळ घराच्या बाहेर जास्त प्रमाणात जात नसेल तरीही वातावरणाचे झालेल्या बदलामुळे बाळाला त्यासंबंधित काही त्रास होऊ शकतात. पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा वातावरण खूप थंड ओलसर राहतं. पावसाळ्यामध्ये साथीचे आजार पसरण्याची शक्यताही जास्त असते आणि त्याचा धोका लहान मुलांना जास्त असतो. पावसाळ्यातील थंड वातावरण आणि ओलसरपणामुळे बाळाचे कपडे ओले राहण्याची शक्यता जास्त असते. पावसाळ्यातील थंड वातावरणामुळे बाळाचे सू करण्याचं प्रमाणही जास्त असतं. सतत ओले कपडे राहण्यामुळे skin infection, skin rash, fungal infection असे त्रास दिसून येतात. थंड कपड्यांमुळे बाळाला सर्दी कफाचे त्रासही होण्याची शक्यता असते. पावसाळ्यामध्ये ऊन कमी असल्याने आणि वातावरण थंड असल्याने कपडे ओले राहण्याचं प्रमाण जास्त असतं. कपडे व्यवस्थित सुकतील, कोरडे राहतील याची काळजी घ्या. आवश्यकता असेल तर बाळाचे वापराचे सर्व कपडे इस्त्री करून मगच वापरा, म्हणजे कपडे व्यवस्थित सुकतील आणि जंतुसंसर्ग होण्याची शक्यता कमी होते. पावसाळ्यामध्ये नियमित धूळ संसर्ग कमी होण्याचा धोका, तसेच खोलीमध्ये डास आणि माशांचं प्रमाणही कमी होतं. पावसाळ्यातील थंड वातावरणामुळे आणि ओलसरपणामुळे बाळाचे कपडे, खेळणी, अंथरूण, वस्तू, घर यावरती बुरशी चढण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे नियमितपणे बाळाच्या वापरात असणाऱ्या वस्तू स्वच्छ करणं आणि कोरड्या ठेवणं गरजेचं असतं. बाळाला बालगुटी देत असाल तर बालगुटीमधील उगाळले जाणारे वनौषधी ओलसर राहिल्यामुळे बुरशी चढण्याची शक्यता जास्त असते. उगाळल्यानंतर औषधी व्यवस्थित सुकवून कोरड्या करून मगच ठेवल्या तर हा त्रास होत नाही. बाळाप्रमाणेच बाळाच्या आईची काळजी घेणं गरजेचं असतं. आईचा आहार संतुलित, शरीरात उष्णता, ऊर्जा निर्माण करणारा आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा हवा. पावसाळ्यात होणारे कोणतेही त्रास जर आईला झाले तर त्याचा परिणाम बाळावरतीही दिसून येतो.
पावसाळ्यामधील थंड वातावरणामुळे किंवा ओलसर कपड्यांमुळे स्किन रॅश, पुरळ, फंगल इन्फेक्शन असे त्रास दिसून येतात. थंडीमुळे त्वचा कोरडी होणं, फाटणं असे त्रासही होऊ शकतात. त्वचेच्या पोषणासाठी आणि स्वच्छतेसाठी आणि त्यानंतर स्वच्छ आंघोळ घालणं खूप गरजेचं आहे. बाळाला आंघोळीसाठी कोणतेही हार्श केमिकलयुक्त साबण, शॅम्पू वापरू नका. नियमितपणे स्वच्छ आंघोळ केल्याने बाळाला त्वचेसंबंधित कोणतेही त्रास होणार नाहीत. बाळाला मसाज आंघोळी घालत असताना बाळाला थंड हवा लागणार नाही याची काळजी घ्या. आंघोळ झाल्यानंतर बाळ गरम आणि पांघरुणामध्ये झोपी जाईल याची काळजी घ्या, म्हणजे सर्दी कफाचे कोणतेही त्रास होणार नाहीत. बाळाला नियमितपणे कोवळ्या सूर्यप्रकाशात शेकवण्याचा फायदा दिसून येतो. पावसाळ्यामध्ये सूर्यप्रकाश कमी प्रमाणात मिळत असेल तरीही जेव्हा जेव्हा कोवळा सूर्यप्रकाश मिळेल तेव्हा मुलांना शेकवणं खूप गरजेचं असतं. पावसाळ्यामध्ये डास, माशा, कीटक यामुळे जंतुसंसर्ग होऊन आजार होऊ शकतात. डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, ताप येणं, विषाणूजन्य ताप असे त्रास होतात. त्यामुळे बाळाला डास चावणार नाहीत किंवा घरामध्ये जास्त प्रमाणात कीटक, माशा होणार नाहीत याची काळजी घेणं गरजेचं. थंड वातावरणामध्ये श्वसनासंबंधीचे त्रास अधिक प्रमाणात दिसून येतात. खोकला, सर्दी, शिंका येणं, घसा दुखणं, डोकं दुखणं, छातीतील कफ साठणं, घरातील इतर लहान मुलांना किंवा व्यक्तींना जर असे त्रास होत असतील तर त्याचा संसर्ग बाळालाही होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे घरातील व्यक्तींना किंवा आईला जेव्हा असा त्रास असेल तेव्हा मास्क वापरणं, बाळाला जास्त जवळ न घेणं योग्य आहे. आईला जेव्हा असे त्रास असतील तेव्हा आईने बाळाला जवळ घेत असताना मास्क वापरा, हात स्वच्छ व्यवस्थित ठेवा. आईला जरी सर्दी कफाचे त्रास होत असतील तरीही आई बाळाला अशा वेळीही स्तनपान देऊ शकते. 6 महिन्यानंतरच्या बाळाला आहार आणि पाणी चालू केल्यानंतर बाळाला आहारात दिले जाणारे पदार्थ ताजे, घरी बनवलेले, स्वच्छ आणि कोमट स्वरूपात द्यावे. त्यासोबतच पाणी उकळून निर्जंतुकीकरण करून देणं गरजेचं आहे, कारण पावसाळ्यामध्ये अन्न आणि पाण्यामधून जंतुसंसर्ग खूप लवकर होऊन गॅस्ट्रो, टायफॉइड, कॉलरा, पोटदुखी, उलट्या, कावीळ असे आजार होण्याची शक्यता खूप जास्त असते. बाळाला हाताळत असताना, खाऊ घालत असताना आपले हात स्वच्छ निर्जंतुकीकरण केलेले असावे. पावसाळ्यात अशा पद्धतीने बाळाची काळजी घेतली तर बाळाला पहिल्या पावसाळाही कोणत्याही त्रासाशिवाय जाण्यास मदत होईल आणि पावसाळ्यामध्ये सामान्यपणे दिसणारे कोणतेही त्रास नवजात बाळाला होणार नाहीत. पावसाळ्यात बाळाची रोगप्रतिकारशक्ती टिकून राहण्यासाठी, बाळाला शरीरातील ऊर्जा आणि उष्णता निर्माण होण्यासाठी आणि लहान मुलांना अशा आजारांना सहजासहजी बळी पडू नये यासाठी नियमितपणे बालगुटी आणि आईचं दूध मिळणं गरजेचं असतं, म्हणजे बाळ शक्यतो आजारी पडणार नाही. यासोबतच पावसाळ्यात लहान मुलांना नियमित आहारामध्ये कोणते पदार्थ द्यावे, कोणते पदार्थ देऊ नये, बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांना पावसाळ्यात कोणते आजार होऊ शकतात याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच उपयुक्त आणि नवीन माहितीसह. धन्यवाद.